नमस्कार मित्रांनो, उत्तम अभिनय आणि विनोदाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात अभिनेते अरुण कदम यांनी स्थान निर्माण केलं. अनेक कॉमेडी शो आणि सिनेमांमध्ये काम केलेल्या अरुण कदम यांना महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमुळे खऱ्या अर्थाने प्रसिद्धी मिळाली. अरुण कदम यांचा चाहता वर्ग मोठा आहे. त्यांच्या विनोदी शैलीचे प्रेक्षक चाहते आहे. अरुण कदम सोशल मीडियावरही प्रचंड सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. नवीन प्रोजेक्ट बरोबरच वैयक्तिक आयुष्यातील अपडेट्सही ते चाहत्यांना देत असतात. अरुण कदम यांनी आपल्या अभिनयाने महाराष्ट्राच्या घराघरामध्ये आपलं नाव निर्माण केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही अरुण कदम यांच्या मुलीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. अरुण कदम यांच्या मुलीचे नाव सुकन्या कदम असे आहे. सुकन्या ही विवाहित असून तिच्या पतीचे नाव सागर असे आहे. सुकन्या आणि सागर यांनी ठाण्यात नवीन हॉटेल देखील सुरू केलं आहे. ठाण्यातील कासार वडगली भागात त्यांनी सत्तावीस पाम्स रेस्टॉरंट या नावाने हॉटेल सुरू केलं आहे. नुकतंच या नव्या हॉटेलचं उद्घाटन देखील करण्यात आलं. अरुण कदम यांची लेक सुकन्या ही ग्राफिक डिझायनर आहे आणि उत्तम डान्सर देखील आहे. सुकन्याने डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये लग्नगाठ बांधली. लग्नाच्या दीड वर्षानंतर सुकन्या आणि सागर आई वडील झाले. अरुण कदम अनेकदा नातवाबरोबरचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला प्रसिद्ध अभिनेते अरुण कदम यांच्या मुलीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.